हाय, नमस्कार सगळ्यांना. हे पहा, आज मी आले किचन गार्डनमध्ये. तर किचन गार्डनमध्ये यामुळे आले की माझे आळूचे पानं जी लावलेली होती, हे आळा किती मोठे मोठे पानं झालेत पहा. मस्त सगळेच पानं असे वड्या करण्यासारखे झालेत आता. तर फौजींची आज फरमाईश होती की आळूच्या पानाचे भजे करा, तर म्हणलं चला काढून घेऊया आळूचे पानं. तर जेवढे पण असे मोठे मोठे झालेत पानं ते तोडून घेऊया. आणि आळूचं पान कधी पण तोडताना हे जी कोंबा आहे हे वाला, हे नाही तोडायचं, कारण ह्याच्यातून हे पहा असं दुसरं पान निघालेलं इथून. कधी पण इथून पान तोडायचं, त्यामुळं वरचे पण पानं मोठे होतेत आणि हे पान हे तोडलं की आपण हे खराब होतं, त्यामुळं हे नाही तोडायचं. जेव्हा हे बाहेर निघल तेव्हाच हे पान तोडायचं. तर चला असे जे पानं आहेत ते बघून बघून तोडून घेऊया. हे इथं पण एक पान आहे असं बाहेर निघालेलं आणि ह्याच्यातून हे पूर्ण बाहेर अजून आलं नाही हे पहा, त्यामुळं हे नाही तोडता येणार. हे जेव्हा थोडं मोठं होईल तेव्हा हे तोडता येईल. तर असे पानं तोडून घेऊया. कधी कधी आपण काय करतो, आळूचे पानं इथून शेंड्यातून खुडतो. शेंड्यातून खुडले की खाली पान खराब होऊन जाते, त्यामुळे शेंड्यातून नाही खुडायचे कधी पण, असे पानं खुडून घ्यायचे. जे पण मोठे मोठे पानं दिसते झालेले ते घेते मी तोडून. त्या वड्या पण होत्याल थोड्याफार आणि भजी पण करणं होतील. ही ना माती पावसानं खूप अशी मऊसरूक झाली, त्यामुळं नकानं तोडून घेते मी, कारण हे मुळातूनच उपटून यायची भीती वाटते याची. इथे ठेवून घेऊया. मी काही प्लेट वगैरे आणली नाही, त्यामुळे याच्यावर ठेवते. असंच फेरफटका मारायला आलते किचन गार्डनमध्ये, म्हणलं चला पाहूया पाऊस झालाय किती, काय आळूचे पानं वगैरे कसे आलेत काय नाही. हे बरेच काय आहेत ह्याच्यात मोठे मोठे, पण आळ्यात दिसणं झालेत. काही भरपूर मोठे आहेत, पण त्याच्यातून दुसरं पान निघालेलं आहे, त्यामुळं काही तोडणार नाही मी. 2-4 दिवसांना ते परत तोडून घेईन.
हे पहा, आरोही आली आणि हे झाड पाने पहा. काय बनायचं आरोह्याचं? वड्या बनवायचे का तळायचे का भजी बनवायचे?
वडा.
वड्या आवडतात?
हा. हाय फ्रेंड्स, आम्ही आले होते, आता डान्सला जायला लागले होते, तुम्ही सोचला एक ब्लॉग बनवून टाकूया. तर हे बघा आमचं किचन गार्डन आहे आणि हे बघा आमचे रोज रोज मिळाले, पण सुकून गेले.
हे आहे पुदिना.
हे आहे वांग.
हे आहे वांग, हे कढीपत्त्याचं झाड, हे आळूचे पानं आणि हे मस्त गवारी लावली आम्ही. हे पहा, हे असे गवारी आल्यात.
आणि हे मिरच्या.
आणि ह्या देशी गवारीत हे पहा.
आणि ह्या मिरच्या.
आणि हे मिरच्या आहेत. ते मिरच्याला फुलं लागलेत, मिरच्या लागल्यात, पण हे अचानकच असे झाडं सुकून चालले त्याचे, तर काय समजेना झाले काय झालंय ते. आणि हे आहे दोडक्याचं झाड. तर चला, लाडूचा डान्सचा टाइम झाला. लाडू, बाय बोल.
बाय.
इकडं तर बघ.
बाय.
चला, हे पहा, एवढे आळूचे पानं तोडलेत मी. भरपूर असे पानं झालेत. हे पहा. भरपूर पानं झालेत. मस्त वड्या बनवते आता याच्या आणि फौजींसाठी पकोडे पण बनवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.